नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाय नेटवर्कचा हा कॉईन कंटिन्यू डाऊन ट्रेंडमध्ये चालू आहे आणि आता सध्या पाय नेटवर्क कॉईनची किंमत, एका कॉईनची किंमत 70 ते 71 रुपयाच्या आसपास ट्रेड करत आहे आणि कंटिन्यू डाऊन ट्रेंडमध्येच आहे. आणि भरपूर असे पाय होल्डर आहेत की त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झालेला आहे की पाय नेटवर्कमध्ये पंप कधी येणार, अजून किती डाऊन येणार आहे, लिस्टिंगची न्यूज कधी येणार आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो पाय नेटवर्क कॉईनचा डाऊन ट्रेंड कधी चालू झालेला आहे? 14 मार्चपासून चालू झालेला आहे. कारण प्रत्येक पाय होल्डरवरती त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न होता की 14 मार्च दिवशी काहीतरी पाय कोर टीमकडून किंवा बायनान्स एक्सचेंजकडून लिस्टिंगची न्यूज येईल, पण 14 मार्च कंप्लीट झाले, बरेच दिवस झाले तरीसुद्धा एक्सचेंजकडून, बायनान्स एक्सचेंजकडून सुद्धा किंवा पाय कोर टीमकडून सुद्धा लिस्टिंगची अजून कोणतीही न्यूज आलेली नाही. आणि भरपूर असे पाय होल्डर आहेत त्यांना वाट बघत होते, पण त्यांना पाय कॉईन सेल केलेला, त्यामुळे एवढा सेलिंगचा प्रेशर पाय कॉईनवरती पडलेला आहे आणि त्यामुळे मित्रांनो रेट कमी झालेला आहे. आणि जे राहिलेले युजर आहेत पाय कॉईन सेल करायचे त्यांना बायनान्स एक्सचेंजवरती आल्यानंतर पाय कॉईन सेल करायचा होता चांगल्या प्राईजवरती. आता मित्रांनो बायनान्स एक्सचेंजवरती पाय कॉईन लिस्ट होऊ शकतो का? मित्रांनो 100% बायनान्स एक्सचेंजवरती पाय कॉईन लिस्ट होणारच आहे मित्रांनो. कारण बायनान्स एक्सचेंजने एक वोटिंगचा पिरियड दिला होता, वोटिंगचा पिरियड कंप्लीट झाला पण लिस्टिंग आली नाही. कारण मित्रांनो या अशा गोष्टी असतात त्याला थोडासा टाईम देणं गरजेचं असतं. बायनान्स एक्सचेंज 100% लिस्ट करणार. बायनान्स एक्सचेंजच काय, कॉईनबेस एक्सचेंज असेल, कॉईनबेस एक्सचेंजसुद्धा लिस्ट करणार, कुकॉईन एक्सचेंज असेल, सर्व जे टॉपचे एक्सचेंज आहे ना सर्व एक्सचेंजवरती पाय कॉईन लिस्ट होणार आहे मित्रांनो. कारण हे टॉपचं प्रोजेक्ट आहे, ब्लॉकचेनचं प्रोजेक्ट आहे आणि यांचं इकोसिस्टम, यांचं ब्लॉकचेन सर्व गोष्टी पारदर्शक आहेत. यांची टीमसुद्धा कंटिन्यू त्यांच्या पाय नेटवर्कच्या कॉईनवरती डेव्हलपमेंट चालू आहे, कंटिन्यू त्यांच्या प्रोजेक्टवरती काम करत आहे. येणाऱ्या दिवसामध्ये भरपूर पार्टनरशिप बघता मित्रांनो. अशी काही न्यूज तुम्हाला लगेच मिळाली ना बायनान्स एक्सचेंजची लिस्टिंगची, तर मित्रांनो काही तासातच हा प्राईज मित्रांनो पाय नेटवर्कचा डबलसुद्धा होऊ शकतो. आणि ट्रेडिंग चालू झाल्यानंतर बायनान्स एक्सचेंजवरती हा रेट मित्रांनो 4 ते 5 डॉलरपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. 70 रुपये आला किंवा 60 रुपये आला तरी पाय कॉईनचा फ्युचर खूप चांगला आहे मित्रांनो. 100% हा चांगल्या प्राईजवरती जाणारच आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.